नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि फायदेशीर माहिती. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, I T return भरल्यास पेन्शनमधून दहा पट आर्थिक लाभ देणे बंधनकारक. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी आणि महत्त्वपूर्ण फायदेशीर माहिती समोर येत आहे. याबाबतची सविस्तर माहिती चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. निवृत्तीवेतनधारक म्हणजे एक प्रकारचे ज्येष्ठ नागरिक असून त्यांना निवृत्तीवेतनाच्या माध्यमातून नियमित पेन्शन मिळत असते. परंतु निवृत्तीवेतनधारक या पेन्शन रकमेवर आर्थिक वर्षाच्या अखेरीस आयकर भरणा करीत नाही, तर याउलट ज्येष्ठ नागरिक असल्याचा दावा करून I T return भरणापासून सूट मिळविण्याचा प्रयत्न करीत असतात आणि हाच दावा पेन्शनधारकांसाठी चुकीचा ठरतो, ज्यामुळे निवृत्तीवेतनधारकांना मिळणारा आर्थिक लाभ मिळत नाही. I T रिटर्न्सचा भरणा करणाऱ्या निवृत्तीवेतनधारकाच्या अपघाती मृत्यू प्रकरणी त्याच्या कुटुंबियांना मोठा आर्थिक लाभ मिळतो. वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या अपील अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार निवृत्तीवेतनधारकाचा अपघाती मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना निवृत्तीवेतनधारकाने मागील तीन वर्ष घेतलेल्या पेन्शनमधून दहा पट आर्थिक लाभ देणे बंधनकारक केलेले आहे. याकरिता सदर पेन्शनधारकांचे मागील तीन वर्षामध्ये I T return भरणा केलेले असणे आवश्यक असणार आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे पेन्शनधारकाने वार्षिक चार लाख रुपये पेन्शन प्राप्त केल्यास तीन वर्षाचे बारा लाख रुपये उत्पन्न होईल, तर त्यांचे तीन वर्षाचे सरासरी उत्पन्न हे चार लाख येईल. या रकमेच्या दहा पट म्हणजेच चाळीस लाख रुपये पेन्शनधारकांच्या कुटुंबियांना मिळणार आहे.